स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी सौ ज्योती संदीप बाणखेले, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार आणि प्रभाग क्रमांक 3 मधून मी उभी आहे आणि माझं चिन्ह हे कमळ आहे. आणि आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि एवढा दिवस प्रचार करत असताना खूप चांगल्या प्रकारे मला लोकांचा प्रतिसाद भेटलेला आहे. मी माझ्या मतदारांना हेच आव्हान करते की तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजयी करा. आपल्या प्रभागातील काही ज्या अडीअडचणी आहेत, प्रचार करत असताना भरपूर अडीअडचणी मी समजून घेतलेल्या आहेत. त्या अडचणी मी सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि माझा प्रयत्न हा प्रामाणिकच असणार आहे. मी मतदारांना हे सांगू इच्छिते की तुम्ही मला एक संधी द्या. त्या संधीचं सोनं मी नक्कीच करून दाखवणार आहे. आणि खूप काही केंद्र शासन, राज्य शासन याच्या खूप साऱ्या योजना आहेत, त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. खूप काही आहेत कामे करण्यासारखी खूप चांगली, किंवा आता मंचर शहर आहे, हे स्मार्ट शहर करायचं आहे, त्याच्यामुळे त्या अनुषंगाने खूप काही छान योजना आहेत, त्या मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. तुम्ही मला संधी द्या आणि विश्वास आहे माझ्या मतदारांवर, ते मला प्रचंड बहुमताने विजय देखील करतील आणि मी खूप चांगल्या प्रकारे काम देखील करणार आहे. धन्यवाद. जय श्रीराम.